केलेला आहे. असे छत्रपती यांना मानाचा मुजरा करण्यासाठी मी संजीवभाऊ शिंगारे, ओंकार आप्पाजी तोडकर, चंदूभाऊ मोता, तसेच संजीवभाऊ एकच वादा. जयंत घोगरे, विजय घोगरे, संजय घोगरे यांना सुद्धा विनंती करतो की आपण आकाश दादांचा सत्कार करावा. पवन भाऊ गरड.
आपण सर्वांशी आकाश दादांना बोलायचं आहे, तर आधी आपण आकाश दादांचा नंतर सर्व सत्कार करतील. वेळेच्या नुसार आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आपण
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ माऊली की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. थकले का? जय भवानी. मित्रांनो, हे आता खरं तर काय बोलाव, हे काही दोन महिने तुम्ही सगळेजण, मी इथं उपस्थित प्रत्येक जण झपाटल्यासारखे आपण सगळेजण काम करत होतो. लोकसभेमध्ये आपण विजय मिळवला, पण देशामध्ये काय झालं हे मनात कुठेतरी सल होती. आपले नेतृत्व कामाला लागलं, आपण सगळे कामाला लागलो. लोकसभेची सल कुठेतरी काढली पाहिजे. विरोधकांचे मनसुबे खूप उंचीवर गेले होते, त्यांना वापस जमिनीवर आणलं पाहिजे. आणि शेवटी जनतेच्या सेवेचा एक वसा घेऊन आपण सगळेजण काम करतो. आपण सत्तेसाठी कधीच काम करत नाही. आणि या दोन महिन्यामध्ये मी पाहिलं, आज खरोखर भाऊसाहेबांची आठवण येते की त्यांनी जर हे चित्र पाहिलं असतं तर त्यांची छाती छप्पन इंचाची झाली असती.
इतका पैलवान झाला. सकाळी सात वाजता पाहत होतो, झोप नव्हती, घरचे ओरडत होते, हा पोरगा येत नाही, आमच्या घरचे लोक येत नाही. बरेचदा असं होत होतं की आकाश भाऊ सोबत आहे, आकाश भाऊ पाहिले खेड्यात, पण शहरातले सांगत आकाश भाऊ सोबत आहे. मी शहरात तर खेड्यातले लोक सांगत आकाश भाऊ सोबत आहे. पण पण मी आयुष्यात ही पावती कधीच मिळवली नाही की जेव्हा आकाश भाऊ सोबत आहे म्हटलं तर घरच्यांना विश्वास होता की हा सेफ आहे, आपल्या भाऊ सोबत आहे. कार्यकर्ते पेटून उठले. आपण पाहिलं इलेक्शन मध्ये काय काय झालं, मला त्यावर जायचं नाही, कारण आपल्याला भाऊसाहेबांनी शिकवलेलं आहे की आपण पराजयातून कधीच खचून जायचं नसतं. पराजय होणार असला तरी आपण खचून न जाता उत्साहानं पेटून उठलं पाहिजे, आणि जर विजय झाला तर आपण तो पचवला पाहिजे, आपण त्याला पचवता आलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, हा विजय हा मी आपल्या सगळ्यांना समर्पित करतो. हा विजय भाऊसाहेबांना समर्पित करतो. हा विजय या खामगाव मतदारसंघातील सर्व मतदारांना समर्पित करतो आणि हा विजय माझ्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो. आपण पाहिलं, पैशांचा पूर आणला होता. काल रात्रीपर्यंतही मस्ती गेली नव्हती. फटाके काय आणतो, ट्रकभर फटाके आने वाले थे शेखर भाऊ, डीजे आने वाला था. एवढंच नाही तर सकाळी मतमोजणी चार राऊंड मागे राहिले. आमच्या ग्रामीणचे पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांना म्हणे तेरे को देख लूंगा, म्हणजे रस्सी जल गई पण बल नहीं गया. पण चिंता करू नका, मी सभेतही सांगितलं होतं, याद्या आता माझ्याजवळ द्या, अभी पुरा बल निकालेंगे. मला कोणाचं वाईट करायचं नाही, लोकशाही आहे. आम्ही कधीच कोणाला कोणत्या पक्षाचं काम करायसाठी नाही म्हणत नसतो, कधीच कोणाला कोणत्या पक्षाचं काम करायला आम्ही रोखलं नाही. पण पक्षाचं काम करत असताना विचाराची लढाई लढा. तुम्ही विचाराच्या मुद्द्यावर लढा, विकासाच्या मुद्द्यावर लढा. तुम्ही जर यापुढे खामगावातल्या एकाही व्यक्तीला धमकी दिली तर आकाश फुंडकरशी पंगा आहे हे जरूर लक्षात ठेवा. यापुढे धमक्या देऊ देणार नाही.
यापुढे एकालाही धमकी देऊ देणार नाही हे जरूर सांगतो. या भयमुक्त शहर, शांत शहर आणि या देशात महाराष्ट्रात एक नावाजलेलं शहर म्हणून आपल्याला पुढे आणायचं. मला आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. यापुढे खामगावातला मुलगा बाहेर गावी शिकायला जायला नको, नोकरीसाठी जायला नको, या गावातच त्याला नोकरी मिळाली पाहिजे, या गावातच त्याचा उद्योग उभा राहिला पाहिजे. असं काम आपल्याला उभं करायचं. येणारा काळ आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा आहे, तुमच्या भविष्याचा आहे, माझ्या भविष्याचा आहे, आपल्या पुढच्या भविष्याचा आहे, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याचा आहे. आम्ही कधीच जाती धर्माचं राजकारण करणार नाही. आम्ही करू तर फक्त विकासाचं राजकारण करू, आपल्या सर्वांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी राजकारण करू आणि त्याच्याही पुढे आपल्या सगळ्यांचं नाव मोठं करण्यासाठी आम्ही राजकारण करू. हे याच्यासाठी करणार नाही की आमच्या कोणत्या वागणुकीमुळे आपल्या सगळ्यांना डाग लागला पाहिजे, आपल्याला मान खाली घालावी लागली पाहिजे. म्हणून आयुष्यभर तुमच्या सगळ्यांचे उपकार विसरू शकणार नाही. भाऊसाहेबांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. छत्रपती शिवरायांनी जो समाज पाहिलेला आहे तो समाज आपल्या सगळ्यांना मिळून उभा करायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. आपण सगळेजण मला साथ द्याल की नाही? असं नाही, तिकडे ऐकू दिलं पाहिजे. साथ द्याल की नाही? रामभाऊ कुठे आहेत? इधर आओ ना रामभाऊ, रामभाऊ. पण भाऊसाहेबांच्या सहकारी जनसंघापासून तर आजपर्यंत मी भाग्यवान आहे की माझ्या पाठीशी एवढा मोठा परिवार आहे, एवढा मोठा परिवार. आणि मी या परिवाराला एवढाच विश्वास देतो, खरोखर दोन हजार चौदा साली सात हजारांनी, दोन हजार एकोणवीस ला सतरा हजारांनी आणि आज पंचवीस हजारांनी या खामगाव मतदारसंघ आपण जिंकला. हे आजचा निकाल म्हणजे आपल्या खामगावचं विकास पर्वाचं तिसरं पाऊल आहे. यापुढे मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की ज्या ज्या संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आहेत की खामगाव शहर असं असलं पाहिजे, खामगाव ग्रामीण असं असलं पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांसाठी अशा योजना असल्या पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणींसाठी अशा योजना असल्या पाहिजे, माझ्या लाडक्या भावांना रोजगार मिळण्यासाठी हे केलं पाहिजे, या दृष्टीनं आपण मला सूचना करा. येणारा काळ मी आपल्या आता पुढचे पाच वर्ष मी आपल्यासाठी झटत राहणार आहे. आणि पाच वर्षच नाही तर एवढा मोठं एवढा मोठा मान आपण मला दिलेला आहे की आता आयुष्यभर हा आकाश फुंडकर तुमचा सेवेकरी राहणार आहे, आयुष्यभर.
आज मी निवडून आलो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो. मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो की गेल्या दहा वर्षात मी जे कामं केले ते बऱ्यापैकी केले, म्हणून आज तुम्ही माझ्या पाठीवर मार्कशीटमध्ये चांगले मार्क दिले, माझ्या पाठीवर थाप दिली आणि तिसऱ्यांदा पुन्हा निवडून दिलं. म्हणून आपल्या सगळ्यांचे, खामगाव मतदारसंघातील तमाम जनतेचे, तमाम मतदारांचे, सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो आणि असाच प्रेम, असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम ठेवावे, जेणेकरून माझा उत्साह वाढत राहील आणि येणाऱ्या तिसऱ्या या विकासाच्या पर्वामध्ये मी अधिकाधिक विकास आपल्या भागाचा करू शकेल. आज आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद द्यायला आले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. नाही नाही झाली आरती झाली. आणि आता सगळ्यांनी कृपा करून आरामात घरी जायचं आहे, काही गडबड करू नका, शांततेत घरी जा. मी पहिले मी मी पहिलेच म्हटलं, एक मिनिट थांबा ना. आपण मी पहिलेच म्हटलं आपण विजय पचवला पाहिजे, आपण अहंकार करायचा नाही, पराजयातून खचायचं नाही, विजयातून विजय पचवायचा. पण आता एकदा तुमची इच्छा आहे तर मग आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 जय.